मंडळी, प्रशिक्षण कालावधीत वादग्रस्त IAS Pooja खेडकरनं केलेले कारनामे अजून लोकांच्या तोंडी असतानाच गडचिरोलीतील एका IAS अधिकाऱ्याचाही प्रशिक्षण कालावधीतील पराक्रम आता उजेडात आला आहे. शुभम गुप्ता असं त्या IAS अधिकाऱ्याचं नाव असून सध्या ते सांगली महापालिकेचे विद्यमान आयुक्त आहेत. गडचिरोलीत प्रशिक्षणार्थी असताना आदिवासींच्या गाय वाटप योजनेत गैरव्यवहार केल्याचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आलेला आहे. मंडळी, सध्या आदिवासी विकास विभागाच्या नागपूर येथील अप्पर आयुक्तांनी त्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाला अहवाल दिला असून त्यात संबंधित अधिकाऱ्यावर कारवाईची शिफारस केली आहे. लाभार्थ्यांना नियमापेक्षा दुप्पट पैसे देऊन नंतर ते पैसे दुसऱ्या खात्यावर स्वतःच वळवून घेणं, लाभार्थ्यांना धमकावणं, नियमबाह्य कामांसाठी स्वतःच्याच विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धमकावणं, बोगस पशुवैद्यक अधिकाऱ्यांच्या सह्या जोडणं असे अनेक गैरप्रकार गुप्ता यांनी त्यांच्या गडचिरोलीतील प्रशिक्षणाच्या काळात केल्याचे अहवालात त्यांच्यावर आरोप लावण्यात आलेत. म्हणजे या प्रकारावरून आता विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी केल्यानं प्रकरण चर्चेत आलंय. पण मंडळी, नेमकं हे प्रकरण आहे काय? खरंच सांगलीच्या कलेक्टरनं करोडोंचा स्कॅम केलाय का? आणि केला असेल तर कसा? शिवाय या स्कॅम बद्दल आरोपीच्या पिंजऱ्यात असलेले सांगली जिल्ह्याचे विद्यमान आयुक्त शुभम गुप्ता यांचं या आरोपांवर नेमकं काय म्हणणं आहे हे सगळंच आपण सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार सांगली महापालिकेचे विद्यमान आयुक्त शुभम गुप्ता हे ट्रेनी IAS असताना गडचिरोलीतील अतिदुर्गम व नक्षल प्रभावित भामरागडच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात कार्यरत होते. वर्षभरापूर्वी त्यांनी भामरागड एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाकडून आदिवासी लाभार्थ्यांना दुधाळ गाई वाटप योजनेअंतर्गत लाभ दिला होता. मात्र गाय घेण्यासाठी मंजूर निधी लाभार्थ्यांच्या खात्यातून इतरत्र वळवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. त्याबाबत त्यावेळी तक्रारी झाल्या आणि माध्यमातूनही हा विषय समोर आला. पुढे आदिवासी विभागानं त्याबद्दल चौकशी समिती नेमली होती. समितीनं लाभार्थी, कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवत अहवाल शासनाकडे सादर केला. त्या अहवालात तपशीलवार माहिती नमूद असून कथित गाय वाटप योजनेत गैरव्यवहार केल्याचा आरोप शुभम गुप्ता यांच्यावर ठेवण्यात आला आहे. आता नेमकं हे प्रकरण काय आहे हे आपण आता थोडक्यात समजून घेऊ. मंडळी, आदिवासी समाजाचा विकास व्हावा यासाठी आदिवासी विभागामार्फत अनेक योजना राबवल्या जातात. त्यातीलच एक योजना आहे ज्यामध्ये आदिवासी लाभार्थ्यांना दुधाळ गाई म्हशींचं वाटप केलं जातं.
त्यातून त्यांना उत्पन्न प्राप्त होईल असा सरकारचा उद्देश असतो. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड आदिवासी विकास प्रकल्पामध्ये अशाच गाई म्हशींचं वाटप करण्याची योजना आली. यावेळी तिथे प्रकल्प अधिकारी म्हणून प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी शुभम गुप्ता होते. त्या योजनेअंतर्गत प्रति लाभार्थी व्यक्तीला 50,000 रुपये दिले गेले होते. शुभम गुप्ता यांना त्याची जाणीव असतानाही त्यावेळी त्यांनी प्रति लाभार्थी 1 लाख रुपये देऊन शासनाचं नुकसान केलं. शिवाय रस्त्यावरती फिरणाऱ्या भाकड गाई म्हशींना बिल्ले मारून ते लाभार्थ्यांना वाटप केलं. ही दुभती जनावरं घेण्यासाठी प्रकल्प अधिकारी असलेल्या गुप्ता यांनी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थेट 1 लाख रुपये पाठवले. नंतर आपल्या अधिकाऱ्यांना सांगून त्या लाभार्थ्यांना बँकेत बोलावलं आणि जमा झालेले 1 लाख रुपये त्यांनी दुसऱ्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले. याची तक्रार कुठेही होऊ नये यासाठी त्या लाभार्थ्यांना 20 ते 25 हजार रुपये त्यामधून दिले. ज्या लाभार्थ्यांनी हे पैसे घेण्यास नकार दिला त्यांना जास्तीत जास्त 30,000 रुपये देण्यात आले. तेही घेण्यास ज्यांनी नकार दिला तेव्हा त्यांना थेट धमकी देण्यात आली की यापुढे तुम्हाला कुठलीही योजना मिळणार नाही. हे सर्व चुकीचं होत असल्याचं कार्यालयातील कर्मचारी आणि अधिकारी यांनी गुप्ता यांना सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनाही धमकावून गुप्ता यांनी तुझी बदली करेन, तुझी चौकशी लावेन अशा स्वरूपाच्या धमक्या दिल्या. यातील अनेक अधिकारी अनुकंप तत्वावर लागल्यानं त्यांना अनुभव नव्हता, त्यामुळेच तुम्हाला कामावरून काढून टाकू असं गुप्ता यांनी त्यांना थेट धमक्या दिल्याचं अधिकाऱ्यांनी आपल्या जबाबात म्हटलंय. त्या योजनेत जनावरांच्या फिटनेस सर्टिफिकेटसाठी पशुचिकित्सक यांचं सर्टिफिकेट आवश्यक असताना गुप्ता यांनी तो त्या डॉक्टरला उभं करून बनावट सर्टिफिकेट शासनाला सादर केलं. दरम्यान त्या योजनेची तक्रार होण्यास सुरुवात झाल्यानंतर प्रकल्प अधिकारी यांच्या अंतर्गत चौकशी समिती स्थापन करण्यात आली. मात्र गुप्ता यांनी त्या समितीवरही दबाव टाकून आपल्याला अपेक्षित ते सर्व बदल करून घेतले. अखेर काही काळानंतर अप्पर आयुक्त आदिवासी विकास नागपूर यांच्या अंतर्गत एक समिती गठीत केली गेली आणि त्या समितीनं सर्व लाभार्थ्यांची आणि अधिकाऱ्यांची चौकशी केली. त्यातून शुभम गुप्ता हे दोषी असल्याचं आढळून आलेलं आहे असं सांगण्यात येत आहे. आता आदिवासी विभागानं त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाला हा संपूर्ण अहवाल पाठवलेला आहे. सामान्य प्रशासन विभाग आता या संपूर्ण अहवालाचं इंग्रजीत भाषांतर करून दिल्लीतील DOPT कडे शुभम गुप्ता यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी करणार असल्याचं समजत आहे. पण शुभम गुप्ता यांनी मात्र त्यांच्यावरील हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. कोणतेही पुरावे नसताना या अहवालात चुकीच्या पद्धतीने माझ्यावर दोषारोप करण्यात आलेले आहेत. त्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही असं त्यांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत स्पष्ट केलं आहे. पण मंडळी, शुभम गुप्ता यांची बॅक हिस्ट्री सुद्धा ऑल क्लिअर नाही. त्याआधी सुद्धा शुभम गुप्ता हे त्यांच्या कारकिर्दीत वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचं दिसून आलेलं आहे. एटापल्ली इथं उपविभागीय अधिकारी म्हणून कार्यरत असताना त्यांची कारकीर्द वादग्रस्त ठरली होती. त्यावेळी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी गुप्ता हे कंत्राटदारांना धमकावून लाच मागत असल्याची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे केली होती. 2 वर्षांनंतर आता याही प्रकरणाच्या चौकशीचे आदेश देण्यात आले असल्याचं समजतंय. शिवाय आरोग्य आणि परिवहन विभागाचा नकारात्मक अभिप्राय असताना देखील गुप्ता यांनी त्यावेळी लाखो रुपये खर्च करून तांत्रिकदृष्ट्या अयोग्य अशा दुचाकी रुग्णवाहिका खरेदी केल्या होत्या असा त्यांच्यावर आक्षेप आहे. सध्या त्या दुचाकी रुग्णवाहिका धुळखात पडून आहेत असं समजतंय. शिवाय धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू असताना त्याही ठिकाणी त्यांच्या वादग्रस्त कार्यपद्धतीवर आक्षेप घेत त्यांच्यावर अविश्वास प्रस्ताव आणला गेला होता असं माध्यमांमध्ये असलेल्या चर्चेतून कळत आहे. मंडळी, तब्बल वर्षभरानंतर आता हा आदिवासींच्या गायवाटप योजनेत गैरव्यवहार केल्याचा चौकशी अहवाल राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाकडे सोपवण्यात आला आहे. याबाबत शासन आता काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. तर दुसरीकडं प्रशासनातील उच्च पदस्थ अधिकाऱ्यांच्या अशा बेजबाबदार भ्रष्ट वागण्यामुळं सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नाचं काय होणार याबद्दल चिंता व्यक्त केली जाते. पण मंडळी, संबंधित प्रकरणाबद्दल तुमच्या भावना काय हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.